ज्येष्ठ नागरिकांना किमान 3500 मानधन देण्यात यावे. ज्येष्ठ नागरिकांना राष्ट्रीय संपत्ती म्हणून घोषित करा. ज्येष्ठ नागरिक धोरण तंतोतंत त्वरित अंमलात आणा. या मुख्य मागण्यांसाठी 21 जुलै रोजी नांदेड येथे सहयोग ज्येष्ठ नागरिक संघ तथा जिल्हा ज्येष्ठ नागरिक समन्वय समितीच्या संयुक्त विद्यमाने डॉक्टर हंसराज वैद्य यांच्या नेतृत्वाखाली मायबाप नागरिकांची लक्षवेधी मागणी पदयात्रा काढण्यात आली.
वैद्य साहेबांचा, ज्येष्ठ नागरिक संघाचा, ज्येष्ठ नागरिक संघ मिळतील आम्हाला हक्क सारे मिळतील.
आज खरं म्हणजे एवढी पाण्याची चळकधार पाणी असताना सुद्धा 15 ते 20 हजार ज्येष्ठ नागरिक आज जमा झाले. म्हणजे खरे खरे गरीब आणि गरजवंत लोक आहेत, त्यांच्यासाठी मागण्या आमच्या अशा आहेत की आमचं ज्येष्ठ नागरिकाचं धोरण त्यांनी तंतोतंत पालन करावं शासनानं. दुसरं म्हणजे 2007चा कायदा, 2010चे नियम आणि 2013चा कायदा हा पण त्यांनी तंतोतंत मान्य केलेला आहे, तो तंतोतंत अंमलात आणावा. आमचे तिसरा मुद्दा असा आहे की आम्हा सगळ्यांनाच तुम्ही बहिणीला लाडकी बहीण म्हणून योजना आणली, लाडके भाऊ म्हणून योजना आणली, अशा अनेक योजना तुम्ही आणताय, पण मायबापाला सोडून देऊन तुम्ही दुसऱ्या कितीही योजना जर आणल्या, मुळात म्हणजे मायबाप म्हणजे आपलं एक वृक्षाचं बूड आहे आणि त्याच्यावरती हे फांद्या आहेत. जर बूडच जर गेलं तर फांद्या राहतील कसे आणि फळं मिळतील कसे तुम्हाला? म्हणून शासनाला आमची विनंती आहे की 3500 रुपये महिना यांना मानानं जगण्यासाठी आणि उर्वरित आयुष्य त्यांचं आनंदानं घरीच गोकुळातच त्यांचं जावं म्हणून त्यांना द्यावं. इतर राज्याप्रमाणे आपल्या महाराष्ट्र राज्यातही अंमलात आणावं. आणि चौथी गोष्ट आहे की प्रत्येक योजना 65 वर्षाच्या वर म्हणतायत ते आणि त्यांना अनेक सर्टिफिकेट लावा असं जे आहे हे अत्यंत चुकीचं आहे. कारण 60 वर्षाच्या वय हे जागतिक पातळीवर मान्य केलेलं आहे. भारतातही अनेक राज्यामध्ये 60 वर्षच आहे, पण महाराष्ट्रामध्येच फक्त केवळ 65 वर्ष म्हटलं जातं. आणि केंद्र शासनाने सुद्धा रेल्वेचा जी सुविधा केलेली आहे ते सुद्धा त्यांनी 65 वर्षाच्या वरच्या केलेली आहे. हे अत्यंत चुकीचं आहे. तर त्यांचं 60 वर्ष ग्राह्य धरून 60 वर्षापासून वरच्या सगळ्या योजना अंमलात आणा. आणि सगळ्यात दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आम्ही प्रत्येक कुटुंबामध्ये 1 ते 4 ज्येष्ठ नागरिक आहोत. म्हणजे नवरा बायको, माय बाबा, आय आजोबा आजी हे 4 प्रत्येक घरामध्ये आहेत. तर किमान एक म्हणजे आजोबा गेले, आजी गेली, बाबा गेले तर आई तरी आहे किंवा आई गेली बाबा तरी आहेत. म्हणून प्रत्येक कुटुंबामध्ये 1 ते 4 ज्येष्ठ नागरिक आहोत. आमची एकूण जनसंख्येच्या 18% जनसंख्या आमची ज्येष्ठांची आहे. आम्ही आजपर्यंत निष्पृहपणे निरपेक्षपणे मतदान केलेलं आहे. अनेक सरकार आम्ही आणलेली आहेत आणि अनेक सरकारं गेलेलीही बघितलेली आहेत. आता ह्याही येत आहे म्हणून आम्ही शासनाला विनंती करतो की तुम्ही आम्हाचं वय 60 वर्षच धरा आणि आमच्या सगळ्या मागण्या मान्य करा, अन्यथा आम्हाला येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये वेगळा मार्ग पत्करावा लागेल. आम्हाला कुणाला निवडून आणायचं आणि कुणाला न आणायचं हे आम्ही एवढे पोक्त आहोत, माहिती आहे, अनुभवी आहोत. आणि म्हणून शासनाला कळकळीची विनंती आहे की त्यांनी आम्हाला वेगळं आमचं खास ज्येष्ठ नागरिकासाठी धोरण आखावं. आणि आमची फेस्कॉम संघटना जी आहे गेली 40 वर्षापासून झगडते आहे, पण अजूनही शासन म्हणावं तेवढं सकारात्मक पाऊल उचलत नाही. तर म्हणून आम्हाला विनंती आहे आमची शासनाला, पुनश्च एकदा केंद्र शासनालाही विनंती आहे, राज्य शासनालाही विनंती आहे की आम्हाला महिन्याला 3500 रुपये इतर राज्याप्रमाणे मानधन द्यावं आणि आम्हाला घरातच, आम्हाला वृद्धाश्रम नको, आम्ही घरातच चांगल्या आनंदानं जगू, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ज्येष्ठ नागरिक.